नमस्कार, मी snehal kalbhor's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मी आज तुम्हाला छान असा हिरव्या वाटाणातील मटार पुलाव ही रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये मी 2 वाटी तांदूळ घेते. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता. मी हा लॉंग ग्रेन घेतलेला आहे. आता मी या 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते. 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी ओतून अर्ध्या तासासाठी मी असं भिजण्यासाठी ठेवते झाकून. आता आपण वाटण तयार करूया घेऊया. याच्यासाठी मी 3 हिरवी मिरची, लसूण, आलं, धने 1 चमचा, जिरे, पुदिना आणि खूप सारी अशी कोथिंबीर. आता याची मी पेस्ट तयार करून घेते. अशा पद्धतीने मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अर्धा तास झालेले आहेत. तांदूळ आपले छान असे भिजलेले आहेत. आता याचं पाणी काढून घेऊया. आपण 2 वाटी तांदूळ घेतले होते, त्याच्यासाठी मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे 1 वाटी तांदळासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी आता गरम झालेलं आहे, काढून कुकर गरम करायला ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी साजूक तूप घालते, उडकी थोडंसं तेल गरम झालेलं आहे, ते याच्यामध्ये मी आता जिरे घालून घेते. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये तमालपत्र, जायपत्री, याने खूप फ्लेवर छान येतो भाताला. 4 लवंग, 1 वेलदोडा, 3 नाकेश्वर, 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले ते मी घालून घेते. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते. 1 टोमॅटो कमी झालेले आहे, आता आपण वाटण करून घेतलेले छान असं मिक्स करून घेते.
छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता एक वाटी मसाला वाटाणा घालून घेते. छान असं मिक्स करून घेते. छानच मिक्स झालं आहे. त्याच्यामध्ये मी आता तांदूळ घालून घेते. करून मिक्स झाले, पाणी घालून घेते. मिक्सरचं भांडं नुसार मीठ, मिक्स छान करून ते पाहू शकता. त्याचा कलरही किती छान असा हिरवा दिसतोय. कुकरचं झाकण लावून घेते आणि याला मी एक शिट्टी देते आणि गॅस बंद करते. कुकर आपला थंड झालेला आहे. हा हा पाहू शकता किती छान आपला भात झालेला आहे. कलरही किती हिरवा आलेला आहे. पाहू शकता कलर किती हिरवा आणि किती छान झालेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जाता जाता सबस्क्राईब करा की. Thank you.